आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आलेले सर्व पत्रकारजनांना माझ्या आणि मठातर्फे नमस्कार. हे सोलापूरमध्ये पहिल्यांदाच अतिरुद्र स्वाहाकार होत आहे. बऱ्याच ठिकाणी अभिषेकात्मक होतो अतिरुद्राचं, पण सोलापूर नगरीतच पहिल्यांदा अतिरुद्र स्वाहाकार होत आहे. शिवाच्या कृपेसाठी आणि अप्पाजींचे गुरु म्हणजे सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी, त्यांनी लिंगैक होऊन आता 50 वर्ष पूर्ण झालेत. त्या सुवर्ण महोत्सवा प्रसंगी समाधी सोहळा निमित्त आपण आप्पाजींच्या इच्छा संकल्पाप्रमाणे अतिरुद्र सोहळ्याचं आयोजन 20 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर पर्यंत 8 दिवसात केलेलं आहे. ह्या कार्यक्रमामध्ये 101 पेक्षा जास्त पुरोहित लोक आहेत आणि जगद्गुरू, महामंडलेश्वर, महास्वामीजी, सगळे संत भारत देशातील विविध प्रदेशामधून संत महात्मे येणार. तसेच विविध क्षेत्रात काम केलेले मान्यवर सगळे ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याच निमित्ताने आपल्या मठामध्ये आता छोटीशी गोशाला आहे, ते मोठ्या करण्यासाठी आपण गोशालेचं भूमिपूजन ठेवलं आहे आणि 11,000 रुद्राक्ष वाटप करणार आहोत आणि मातृशक्ती पुरस्कार आणि हे शासकीय अधिकारी पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार, बसवज्योती पुरस्कार असे पुरस्कार. 3 दिवस सभा होणार आहे आणि सातही दिवस शिवपुराण, सत्संग आणि निजगुण शिवयोगींचे जे शिवकारुण्य स्थळ आहे त्याच्यामध्ये शिवाची महिमा सांगितला गेला आहे. त्या ग्रंथाच्याही ह्या कार्यक्रमामध्ये सातही दिवस प्रवचन होणार आहे. सातही 12 तास प्रसाद चालणार. असे कार्यक्रम अजून अनेक विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्याला सगळेच सहाय्य करत आहेत आणि अजूनही सोलापूर लोकांनी ह्या कार्यक्रमाला, धर्मकार्याला सहायता करावे असे मी विनंती करतो.